आजच्या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत G C C T B C Marathi चाळीस पर्सनल लेटर टायपिंग आणि फॉर्मॅटिंग. आता लेफ्ट साईडला दिलेले लेटर हे राईट साईडच्या रिकाम्या पेजवरती व्यवस्थित टाईप करून घ्यायचे आहे. लेफ्ट साईडला पॅराग्राफाच्या स्वरूपामध्ये आपल्याला लेटर दिलेलं आहे, ते आपल्याला उजव्या बाजूच्या पेजवरती लेटर स्वरूपात टाईप करून घ्यायचे आहे. जसे क्वेश्चन पेपरमध्ये दिलेलं आहे सेम टू सेम त्या पद्धतीनं सर्व लेटर टाईप करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण ते फॉर्मॅटिंग कसं करायचं तेही पाहणार आहोत. आपल्याला लेटरला पंधरा गुण आहेत, त्यामध्ये टायपिंगला साडेसात गुण आणि फॉर्मॅटिंगला साडेसात गुण असे एकूण पंधरा गुण आहेत. आणि आपल्याला यासाठी एक्झाममध्ये कालावधी हा तीस मिनिटाचा असतो, त्यामुळे वेळेचा पुरेपूर वापर करून लेटर व्यवस्थित टाईप करून घ्यायचे आहे आणि फॉर्मॅटिंगही व्यवस्थित करायचे आहे. आपले आता लेटर साधारण टाईप करून आता पूर्ण झालेले आहे. आता ह्याचे फॉर्मॅटिंग कसे करायचे ते आपण पाहूया. हे सर्व लेटर टाईप करून झालेले आहे आणि डाव्या बाजूला जे क्वेश्चन दिलेले आहेत, प्रश्न आहेत चार, ते वाचून त्याप्रमाणे आपल्याला फॉर्मॅटिंग करून घ्यायचे आहे. हेडिंग जे आहे म्हणजे पर्सनल लेटरचं जे नाव आहे त्याला बोल्ड आणि संपूर्ण तारखेपर्यंतचा भाग सिलेक्ट करून त्याला आपल्याला इंडेंट, लेफ्ट इंडेंट तीन पॉईंट पाच असा सेट करायचा आहे आणि ॲड्रेस नंतर एक इंटर द्यायचा आहे आणि तारीख नंतर एक इंटर द्यायचा आहे. त्यानंतर प्रति या ठिकाणी आपण ॲड्रेससाठी मोकळी जागा ठेवलेली आहे. ॲड्रेस हा सगळ्यात शेवटी करायचा आहे. त्यानंतर संदर्भ आणि विषय, संदर्भानंतर आपल्याला एक इंटर हवा, जादा ओळ रिकामी पाहिजे. त्यानंतर आदरणीय साहेब नंतर एक रिकामी ओळ आणि पॅराग्राफ वैयक्तिक नंतर एक रिकामी ओळ, विषय बोल्ड आणि त्याच्या पुढचा मजकूर हा अंडरलाईन, संदर्भ बोल्ड आणि संदर्भाच्या पुढची ओळ अंडरलाईन, आदरणीय साहेब ह्याला लेफ्ट अलाइनमेंट द्यायची आहे. त्यानंतर त्याच्या खालील जी ओळ आहे ही पॅराग्राफमध्ये आहे आणि तिसऱ्या प्रश्नाप्रमाणे पॅराग्राफ ही इंडियन स्टाईल आहे, म्हणजे त्याला टॅब द्यायचा आहे आणि जस्टिफाय अलाइनमेंट द्यायची आहे. त्यानंतर जर पॅराग्राफला टॅब असेल तर विषय आणि संदर्भालाही एक एक टॅब द्यायचा आहे. वैयक्तिक माहिती हे बोल्ड, अंडरलाईन आणि सेंटर अलाइनमेंट द्यायचे आहे. त्यानंतर त्याची जी सगळी माहिती आहे, नाव, पत्ता, नावानंतर आपल्याला तीन टॅब एकही स्पेस न सोडता आणि कोलननंतर एक टॅब, पत्त्यानंतर तीन टॅब आणि पुढे एक टॅब, अशा प्रकारे नाव, पत्ता, मोबाईल क्रमांक, ईमेल I D, जन्मतारीख आणि पात्रता हे सगळ्यांचे कोलन एका रेषेमध्ये येतील अशा पद्धतीनं टॅब सेट करून घ्यायचे आहेत. नावानंतर तीन टॅब आणि पुढे एक टॅब ह्याप्रमाणे जो कोलन आलेला आहे त्या लाईनमध्ये सगळे कोलन आले पाहिजेत. आता नाव कोलनपर्यंत बोल्ड करून घ्यायचे आहे, पत्ता कोलनपर्यंत बोल्ड करून घ्यायचा आहे, मोबाईल क्रमांक कोलनपर्यंत बोल्ड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ईमेल I D, जन्मतारीख आणि पात्रता ह्या सगळ्यांचे हेडिंग कोलनपर्यंत बोल्ड करून घ्यायचे आहेत. आता आपण आलो खाली टेबलकडे. टेबलमधील आपल्याला जे हेडिंग आहे क्रमांक परीक्षा पास हे सिलेक्ट करून ह्याला बोल्ड स्टाईल द्यायचे आहे आणि संपूर्ण टेबल सिलेक्ट करून सेंटर अलाइनमेंट द्यायचे आहे. त्यानंतर त्याच्या खाली जी ओळी आहेत पॅराग्राफ, तर आपल्याला पॅराग्राफ इंडियन स्टाईल असल्यामुळे प्रत्येक पॅराग्राफला एक टॅब द्यायचा आहे आणि प्रत्येक पॅराग्राफमध्ये आपल्याला एक जादा ओळ हवी, त्यामुळे इंटर प्रेस करायचा आहे. त्यानंतर विनय देसलेनंतर एक अजून एक इंटर हवा. पॅराग्राफला जस्टिफाय अलाइनमेंट द्यायचे आहे. आता तुमचं आपला विश्वासू आणि विनय देसले ह्या वाक्याला आपल्याला कम्प्लिमेंटरी क्लोज ह्याला इंडेंट लेफ्ट इंडेंट तीन पॉईंट पाच असा सेट करायचा आहे. त्याला सेंटर अलाइनमेंट द्यायची आणि दोन्हीच्यामध्ये दोन इंटर प्रेस करायचे आहेत. त्यानंतर शेवटी जे संलग्न आहे त्याला लेफ्ट अलाइनमेंट सेट करायचं आहे. आता हे संपूर्ण लेटर आपलं टायपिंग आणि फॉर्मॅटिंग करून झालेलं आहे. टायपिंग करून फॉर्मॅटिंग करून झाल्यानंतर आता आपल्याला प्रतीच्या खाली ॲड्रेस घ्यायचा आहे. ॲड्रेस तयार करण्यासाठी आपल्याला मेलिंगमध्ये जाऊन टाईप न्यू लिस्ट ही सिलेक्ट करायची आहे. आता आपल्याकडं ॲड्रेसमध्ये तीन तीन ओळींचा ॲड्रेस आहे. पहिली ओळ आहे ते आपण कंपनी नेम ह्या कॉलममध्ये टाईप करून घ्यायचे आहे. दुसरी ओळ जी आहे ते आपण ॲड्रेस लाईन वन ह्या कॉलममध्ये टाईप करून घ्यायचे आहे. त्यानंतर तिसरी ओळ ही ॲड्रेस लाईन टू ह्या कॉलममध्ये टाईप करून घ्यायची आहे.
त्यानंतर नवीन दुसरा ॲड्रेस जो आहे त्यासाठी आपल्याला खाली एक बटन टॅब दिलेला आहे न्यू एंट्री, यावरती क्लिक करून आपण दुसरी ओळ तयार करून घ्यायची आहे आणि त्यामधील तिन्ही ओळी या तीन ठिकाणी टाईप करून घ्यायच्या आहेत. ॲड्रेस टाईप करत असताना घ्यावयाची काळजी म्हणजे आपले संपूर्ण दोन्ही ओळीतील जे ॲड्रेस आहेत त्याचे जे शब्द आहेत वेलांटी, काना मात्रा हे काळजीपूर्वक टाईप करून मगच फाईल सेव्ह करायचे आहे. कारण ॲड्रेस एकदा इन्सर्ट केल्यानंतर जर त्याच्यामधील शब्द चुकीचे आले तर आपल्याला तिन्ही ओळी डिलीट करून पुन्हा मेलिंगमध्ये जाऊन सिलेक्ट रिसीटमध्ये जाऊन नवीन ॲड्रेस तयार करावे लागतात आणि पुन्हा इन्सर्ट मर्जमधून पुन्हा इन्सर्ट करावे लागतात. ह्याच्यामध्ये भरपूर वेळ जातो, म्हणून ॲड्रेसचा भाग आपण हा लेटर टाईप केल्यानंतर आणि पूर्ण फॉर्मॅटिंग झाल्यानंतर सर्वात शेवटी घेतो. आता ॲड्रेस टाईप झाल्यानंतर अशा प्रकारे तो सेव्ह करून घ्यायचा आहे आणि इन्सर्ट मर्ज फील्डमधून आपण तो तिथं इन्सर्ट करून घ्यायचा आहे. इन्सर्ट मर्ज फील्डच्या बटनवर क्लिक करून आपण कंपनी नेम एंटर प्रेस करून दुसरी ओळ ॲड्रेस लाईन वन आणि तिसरी ओळ ॲड्रेस लाईन टू अशा प्रकारे तिन्ही ओळी इन्सर्ट करून घ्यायच्या आहेत. प्रिव्ह्यूमध्ये जाऊन त्याचा प्रिव्ह्यू चेक करायचा आहे आणि फिनिश मर्ज करून नंतर आपण क्वेश्चन नंबर दोनमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की ब्लॉक स्टाईल म्हणजे त्याला कुठल्याही प्रकारचा टॅब द्यायचा नाही. आता हे संपूर्ण लेटर आपलं टायपिंग आणि फॉर्मॅटिंग करून झालेलं आहे. आता लेटरचं गुणांकन कसं आहे हे पण आपण इथं पाहणार आहोत. साधारण आपल्याला ह्या लेटरसाठी पंधरा गुण दिलेले आहेत आणि पासिंगसाठी आपल्याला सहा गुणांची आवश्यकता आहे. पंधरा गुण आपल्याला मिळाले आहेत. Letter head, address, subject, reference, salutation, एक चूक आपल्याला अर्धा गुण कट होईल.